आदिवासी नारी शक्ती बहुउद्देश सेवाभावी संस्था maharashtra राज्य यांच्या वतीने IGATPURI तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले. विधवा महिलांच्या मुलींसाठी पंचवीस वर्ष वयाची अट रद्द करणाऱ्यांना पंचवीस हजार रुपये उत्पन्नाचा दाखल देण्यात यावा. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना व इतर लाभांच्या योजनांचा हेतुपुरस्सर अडवणूक करणाऱ्यांना कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. संजय गांधी योजनेच्या फॉर्मवर तलाठी यांची सही मिळावी. ऑनलाईन नोंदणी होऊन शिक्षापत्रिका मिळावी. लाभार्थ्यांना त्वरित उत्पन्नाचे दाखले देण्यात यावे आदी मागण्या आंदोलनमध्ये सुरू आहे.
आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये जवळजवळ एक वर्ष झालं आहे, रेशन कार्ड जमा केलेलं आहे, परंतु त्याची पूर्तता ते बोलतात की शंभरचा स्टॅम्प वगैरे सगळं द्या, तर आम्ही इतर पूर्तता करूनही आम्हाला रेशन कार्ड मिळत नाही. आज जर बघितलं तर जवळजवळ गोल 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 ज्या विधवा महिला आहेत त्यांना रेशन कार्ड मिळालेलं आहे. जवळजवळ सहा सात महिने झाले आहे, परंतु त्यांचे रेशन कार्ड अजून ऑनलाईन नाही. आणि जशी ती पंचवीस विधवा महिलेची पंचवीस हजार पंचवीस वर्षाची मुलांची अट रद्द केली आहे, तरी आम्ही इकडे तहसील कार्यालयामध्ये दाखले सादर केले होते का ती अट रद्द झाली आहे, त्या मुलांना त्या महिलांना तुम्ही उत्पन्नाचे दाखले द्या, तेही आज जर आम्हाला उत्पन्नाचे दाखले मिळालेले नाही. आणि संघटनेची संस्थेची जे महिलांचे आमचे फॉर्म होते संजय गांधीचे जे पूर्ण झाले होते त्याच्यावर आम्ही सह्या आणायला गेले होते, तरीही तलाट्यांनी आम्हाला त्याच्यावर सह्या दिल्या नाही. त्याही ज्याही महिलांचे नुकसान झाले आहे त्या तलाट्यांनी भरपाई दिली.